आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. म.ए.सो. वाघीरे विद्यालयामध्ये शाळेचा 118वा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 26 मार्च 1906 रोजी स्थापन झालेली ही शाळा आज सासवड आणि पंचक्रोशीमध्ये एक यशस्वी आणि सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवणारी शाळा म्हणून ओळखली जाते. आजच्या या वर्धापन दिनी प्रशालेचे माजी विद्यार्थी आणि सासवडमधील प्रतियश डॉक्टर श्री राजेश दळवी यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. शाळेचा हा वाढदिवस पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सर्व वर्ग पानाफुलांनी, रांगोळ्यांनी सजवले. शाळेच्या वर्धापन दिनी शाळेला शुभेच्छा संदेश देण्यासाठी भेटकार्ड बनवली. याबद्दल कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि शाळेचे पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांचं भरपूर कौतुक केलंय. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमामध्ये शाळेचा विद्यार्थी चिरंजीव स्वयं जगताप आणि शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ संगीता रिकामे मॅडम यांनी शाळेच्या इतिहासाविषयी आणि आजपर्यंतच्या वाटचालीविषयी माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेश दळवी यांनी शाळेचे दिवस हे आयुष्यातील सर्वात सुखाचे दिवस असतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी या शालेय जीवनाचा पुरेपूर आनंद घेत अभ्यासही केला पाहिजे असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री दत्ताराम रामदासी सर यांनी शाळेमध्ये समाजामध्ये शाळेची काय प्रतिमा आहे आणि ती जपण्यासाठी आणि ती वृद्धिंगत करण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय प्रयत्न केले पाहिजेत याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने इयत्ता 10वीच्या निरोप समारंभामध्ये स्नेहभोजन देण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता अशा इयत्ता 10वीच्या पालक सौ बाचल, सौ देव, सौ वडणे या पालकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सौ शीतल भोंगे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 9वी करा वर्गामधील विद्यार्थिनी कुमारी दुर्वा राऊत हिनं केलं. कार्यक्रमाचे आभार प्रशालेतील शिक्षक श्री प्रमोद ठुबेसर यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. MSO Waghire विद्यालयास पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.